तर मित्रांनो, स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आम्ही आलेलो आहे वर्षी फग टाकायला. बघू शकता, होडी घेऊन आलो, पण आज वर्षी फग टाकणार आहे. पप्पा, भेटिंग का आपल्या चिंबोऱ्याच? भेटिंग पप्पा बोलतो. बघूया काय घडते बिघडते. पहिलाच फग आहे, बघूया काय येते. आलेले बघू शकता तुम्ही. मीडियम साईजची आली. एक हातान पाहिलं, एक हातान मोबाईल आहे पप्पा. तर बघा, आता दुसरा फग पालवतो, बघू काय येते. बंद कर. चालेल. इकडं आण. गाईज, मीडियम साईजची आली मित्रांनो, मीडियम मीडियम. बघू शकता आले. असं काय, जसं काय पैसे टाकतो तो पप्पा व्हिडिओ. तर पप्पा गेलाय फग उठवायला, बघूया काय घडतंय बिघडतंय. आली आली बाप्पा, आली कुर्ली आली. गाईज, कुर्ली आलेले मस्त देखील भरलेले आहे, पण माहित नाही किती काय. बघूया काय येतं याला. एक तर कुर्ली आली मस्त पैकी आता. आता याला डांग्या. पप्पा, आला डांग्या?
आला.
आल्या, दोन दोन आल्या. मग मीडियम साईजचे आलेले आहेत दोन दोन. आज बघू शकता तुम्ही कसं जायला लागतंय, पाणी भरलं ना त्याच्यामुळे. याला येईल बघा, काहीतरी येईलच. कुर्ल्या तर डांग्या आले.
दोन आली.
बाबा, दोन दोन. काय जोडपा, जोडपा आलाय मीडियम साईजचा. दुसरा जोडपा आहे ना पा. बस काली. आता याला बघा कशी येणार कुर्ली. आता डांग्या मीडियम साईजची तर येईल, नाही तर येईन म्हणजे येईल काहीतरी.
आली.
बोलू ना, येईल, मला माहित आहे. कुर्ली येईल, कुर्ली येईल, कुर्ली. बघू शकता तुम्ही, कुर्ली आली. मित्रांनो, आपल्याला चिंबोरे आता लागलेले आहे थोडीफार. मस्त आले, चार पाच आले, पाच सहा बघा ना. आली बघा. बाबा बाबा, कुर्ली कुर्ली कुर्ली. बघू शकता, थोडा पाण्याला वाण लागलेले, म्हणजे चालता पाणी झालेलं आहे. याला येईल बघा, 100% तर येईलच. 100 टक्क्यात 100% येईल म्हणजे येईल. आली बघा.
आली.
बाबा, जोडपा, जोडपा लागेल, जोडपा.
झोपाला.
तुम्हाला बोलू नाही येईल. तिसरा जोडपा ना बापले, तीन जोडपाला ये गरवणीला. याला पण येईल बघा. तेव्हा आली बघा कुर्ली. दोन आल्या, एकच आली कुर्ली.
एकच.
कुर्ली आहे पण जास्त मोठी नाही ना पा. इथं पुढं आहे, पुढं आहे, पुढं. बघू शकता कोण ना कोण येतात ना मित्रांनो फगाना इकडं, त्याच्यामुळे जास्त चिंबोरी नाही भेटत. जागा सर्व आम्ही साफ केली सगळी. अशी अशी बोलताना मित्रांनो एवढी एवढी मोठी झिटा होती ती मी तोरली पप्पाने, मी वरती घेतली. याला येईल बघा, नाही आली. बघू एकटा कॅमेरा चालला नव्हता. मीडियम साईजची चिंबोरी होती. टाकून टाक. तुम्ही मागाशी बघली असेल इथं आपण चालाचू, पाणी पण नव्हतं. आता बघा किती पाणी भरला. याला येईल बघा आता. पाणी थोडा म्हणजे जास्तच भरते आता. आली आली, मीडियम साईजची आली. याला येईल, त्याला नाही आली तर त्याला येईल. आली पप्पा, पप्पा आली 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 बाबा आली आली. गेली असते आता, कुर्ली होती. मस्त बघा मोठी. याला पण येईल बघा आता. रठ्ठे बघायला रठ्ठी आला पाहिजे, रठ्ठी. बघू आता समोर मेंद्र्या झाडा कसे आहे. आली बघायला, येईल म्हणजे येईल आता.
आली.
आली आली, दोन दोन आल्या. हो, दोन दोन आले मीडियम साईजचे. येईल बघा आता, येईल येईल येईल. आली. अरे गेली असते आता. काय होती, कुर्ली होती. मित्रांनो आता करता फग उचलायला सुरुवात. पाणी आता वाढल आता. बघूया किती चिंबोरे येतात. येईल बघा पहिलीच. पप्पा चल जाता जाता कुर्ली डांगे कर काहीतरी. काहीच नाही आलं, दोन पग खाली गेलं. उचलताना असंच होतं, जाताना तरी या चार पाच तरी. याला येईल बघा, याला येणार कुर्ली मीडियम साईज. काय आली आली बघा मीडियम साईज. आली एक शिंगरावाले आलेले कुर्ली. एक शिंगरावाले कुर्ली आलेले आहे. ए फाटलाय का बघ इकडे दाखल तू सर. बघू एकटा भरलेली कुर्ली होते. बघा चिंबोरी काय डांग्या कुर्ली कुर्ली आयला. ए, शपथ मित्रांनो, मला वाटली काही नाही आली, वरती बसलेली टोकावर. इकडे दाखल.
दाखवले चल.
हे बघ त्या कुर्ली कुर्ली कसली मोठी आहे बघा. काम 25. चला.
झालं ना?
झालं.
इथं पण टाकलं तर आलीच एक पण. दे मोबाईल चल.
चला. तर बघू शकता वर्षी टाकून आपल्याला एवढे चिंबर भेटलं, मस्त काम झालंय, काम 25 झालेलं आहे.